लाडकी बहीण योजना. लाडक्या बहिणींनो, E - kyc कशी कराल, कोणती कागदपत्रे लागणार, जाणून घ्या संपूर्ण प्रोसेस. तर लाडकी बहीण योजना E K Y C process. महाराष्ट्राच्या सर्वात मह महत्त्वाकांक्षी योजना असलेला लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठी आणि महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आणि गैरप्रकार तसेच घुसखोरी टाळण्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिला लाभार्थ्यांसाठी E - kyc करणे बंधनकारक करण्यात आले आहे. याबाबतचे परिपत्रक महिला व बालविकास मंत्री विभागाने जारी केले असून पुढील दोन महिन्यांमध्ये ही प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. आधार कायद्यातील तरतुदीनुसार कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार प्रमाणीकरण करणे आवश्यक असते. त्यामुळे आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी देखील लाभार्थ्यांची पडताळणी E - kyc च्या माध्यमातून केली जाणार आहे. यामुळे योजनेच्या लाभासाठी पात्र नसलेल्या व्यक्तींना वगळण्यास मदत होईल आणि योजनेचा लाभ फक्त गरजू महिलांपर्यंत पोहोचेल याची खात्री होईल. E - kyc प्रक्रिया कशी करायची? तर लाभार्थी महिलांनी H T T P S Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या अधिकृत वेब पोर्टलवर जाऊन E - kyc करायची आहे. या प्रक्रियेमध्ये तुम्हाला तुमची काही महत्त्वाची कागदपत्रे आणि माहिती पुन्हा अपलोड करावी लागणार आहे. यात तुमचे नाव, पत्ता, शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड क्रमांक, उत्पन्नाची माहिती आणि आधार कार्डची माहिती याचा समावेश असेल. यानंतर या प्रक्रियेस प्रोसेस पूर्ण होईल. दरम्यान सध्या तांत्रिक कारणामुळे पोर्टलवर ही प्रक्रिया पूर्णपणे सुरू झालेली दिसत नाही. मात्र शासनाने लवकरच ही प्रक्रिया सुरू केली जाईल असे सांगितले आहे. त्यामुळे सर्व पात्र महिलांनी वेळोवेळी वेबसाईट तपासत राहावी आणि प्रक्रिया पूर्ण झाल्यावर तातडीने ती पूर्ण करावी असे आवाहन करण्यात आले आहे.